बिरवाडी कुंभारवाडा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालयाचे उद्घाटन. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. महाड तालुक्यातील बिरवाडी कुंभारवाडा येथे संतोषभाई मोरे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समारंभ संपन्न झाले आहे. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते सदर कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, जिल्हा प्रमुख अनिल नवघने, महाड विधानसभा शिवसेना नेते हनुमंत जगताप, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, श्रेयस जगताप, खरवली ग्रामपंचायत सरपंच चैतन्य उर्फ बाबू महामुनकर, शिरगाव सरपंच सोमनाथ ओझर्डे, माजी पंचायत समिती सदस्य अपर्णा अनिल एरुणकर, माजी पंचायत समिती उपसभापती प्रीती कालगुडे, बिरवाडी ग्रामपंचायत माजी सदस्य गफूर आरकर, कृष्णा कडू, निवृत्ती जाधव, नारायण जाधव, भरत जाधव, सूरज जाधव, निष्ठावंत ज्येष्ठ शिवसैनिक गोपीचंद मस्के, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. संतोषभाई मोरे यांच्या निमित्ताने बिरवाडी विभागात शिवसैनिकांमध्ये नवा चैतन्य निर्माण होण्याचे संकेत दिसून येत आहेत. तसेच बिरवाडी विभागातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवीन उभारी मिळेल अशी चर्चा देखील सर्वत्र सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.